नमस्कार मित्रांनो, Marathi Mahiti Khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत आपण पाहत आहात दिव्यांग व संजय गांधी योजना, bacchu kadu यांना जिल्हाधिकारी कार्यांचे आश्वासन, ना हरकत दाखला व 15,000 उत्पन्नाची अट रद्द होणार. याविषयी आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. संजय गांधी योजनेचा लाभ घेताना दिव्यांगांना ना हरकत प्रमाणपत्र मागितले जाते. दिव्यांगांसाठी असलेला राखीव निधीचा लाभ घेण्यासाठी ना हरकत दाखला मागण्यात येतो व दिव्यांगांची अडवणूक केली जाते. तर नेमकी कोणती बातमी आहे हे आपण आता सविस्तर पाहूया. तर पहा मित्रांनो, दैनिक नवराष्ट्रमधील ही दिनांक 26 एप्रिल 2025ची बातमी आहे. माजी आमदार bacchu kadu यांचा जिल्हाधिकाऱ्यांशी थेट संवाद, ना हरकतीची अट रद्द करण्याचे आश्वासन. नाशिक, संजय गांधी योजनेतून पेन्शनचा लाभ देताना ना हरकत प्रमाणपत्राची मागणी करून दिव्यांग बांधवांची अडवणूक केली जात असल्याची तक्रार prahar divyang sanghatneच्या वतीने जिल्हाधिकारी जलज शर्मा यांच्याकडे करण्यात आली होती. त्यावेळी थेट माजी आमदार bacchu kadu आणि शर्मा यांच्यात भ्रमणध्वनीवर बोलणे झाल्यानंतर संबंधित अट रद्द करण्याचे आश्वासन जिल्हाधिकारी यांनी दिले आहे. महानगरपालिकेत दिव्यांगांसाठी राखीव असलेल्या निधीतून पेन्शनचा तसेच संजय गांधी योजनेतूनही लाभ देण्यात येतो. मात्र महानगरपालिकेचा ना हरकत दाखला तसेच 15,000 उत्पन्नाची अट घालण्यात आली आहे. या माध्यमातून दिव्यांग बांधवांची एक प्रकारे अडवणूकच केली जात असल्याचा आरोप prahar divyang sanghatneने केला होता. यावेळी संघटनेचे महासचिव रामदास खोत, शहराध्यक्ष कैलास चव्हाण, सिन्नर तालुकाध्यक्ष संदीप आव्हाड, सामाजिक कार्यकर्ते पंकज बैरागी, ज्ञानेश्वर पाठारे, ज्योत्स्ना सोनार जाधव, तबस्सम शेख, जब्बार शेख, प्रकाश आहेर, अजय घुगे, पंकज बैरागी आदी उपस्थित होते. महिन्यातील दर गुरुवारी जिल्हाधिकारी शर्मा तळमजल्यावर येऊन दिव्यांगांच्या समस्या जाणून घेत असतात. नेहमीप्रमाणे शर्मा यांनी दिव्यांगांना भेटण्यासाठी तळमजल्यावर आले. त्या ठिकाणी दिव्यांगांच्या समस्या ऐकून घेतल्यानंतर शर्मा यांनी संघटनेच्या शिष्टमंडळासोबत त्यांच्या दालनात चर्चा केली. यावेळी झालेल्या चर्चेत महानगरपालिकेच्या राखीव निधीतून देण्यात येणारा लाभ यात फरक असल्याचे शर्मा यांना शिष्टमंडळाकडून पटवून देण्यात आले. एवढेच नाही तर थेट माजी आमदार bacchu kadu यांच्याशी भ्रमणध्वनीवर बोलणेही करून देण्यात आले. या संवादानंतर संबंधित अट रद्द करण्याचे आश्वासन शर्मा यांनी शिष्टमंडळाला केले. तर मित्रांनो, अशा प्रकारे नाशिक येथील prahar divyang sanghatneने जिल्हाधिकारी कार्यालयाकडे ना हरकत प्रमाणपत्र व 15,000 वार्षिक उत्पन्नाच्या येणाऱ्या अडचणीबाबत तक्रार केली. त्यावेळी जिल्हाधिकारी यांनी माजी मंत्री bacchu kadu यांच्याशी चर्चा करून या अटी रद्द करण्याचे आश्वासन दिले. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओत ही नवीन अपडेट होती. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे अशा प्रकारचे नवीन अपडेट व्हिडिओ यापुढे तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.